विरकरवाडी हिंदकेसरी मैदानाचा गट क्रमांक 4 सुटला. या गट क्रमांक 4मध्ये खूप दिवसांनी एक नामांकित जोड आपला पलताना दिसला, तो म्हणजे रायफल 8181 आणि फौजी ग्रुप बुलढाणा यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या. तुफान असा स्पीड लागला होता गाडीला. गाडीवरती होते मुशरीफ ड्रायव्हर, त्यांनीसुद्धा जबरदस्त ड्रायव्हिंग केलं आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. कालच अपडेट दिले होते की बाब्या गट क्रमांक 4मध्ये पालताना दिसेल आणि याच गटामध्ये आपला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पालताना दिसला. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 20मध्ये किंवा गट क्रमांक 30मध्ये आपला पालताना दिसू शकतो. अद्याप अपडेट नाही पायऱ्याबद्दल, परंतु या गटात आपला बकासूर 100% पालताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चांगला असा स्पीड लागला आहे. नामांकित दोन्हीसुद्धा नंदी आहेत.